पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडू दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी आज धनुषकोडी इथल्या कोंठडा रामस्वामी अर्थात कोदंडधारी राम मंदिरात दर्शन घेऊन पूजा अर्चना केली. या मंदिरात प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि विभीषण यांची मूर्ती आहे. रामेश्वरम इथं स्थित असलेले हे मंदिर 1000 वर्षापूर्वी बांधण्यात आलं असून मंदिराच्या भिंतींवर रामायणातल्या अनेक घटना चित्रांच्या माध्यमातून रेखाटलेल्या आहेत. याच ठिकाणी प्रभू श्रीराम यांनी रावणाला नेस्तनाबूत करण्याची प्रतिज्ञा घेतली होती आणि इथेच प्रभू श्रीराम आणि विभीषण यांची पहिल्यांदा भेट झाली होती, असं मानलं जातं. या मंदिराला स्वामी विवेकानंद यांनीही भेट दिली होती. त्यापूर्वी पंतप्रधानांनी अरिचल मुनाई पॉईंट इथं सागरपूजा केली आणि ध्यानधारणाही केली. या ठिकाणीच रामसेतूची निर्मिती झाली होती, अशी धारणा आहे. यावेळी संस्कृत, अवधी, काश्मीर, गुरुमुखी, असामी, बंगाली, मैथिली आणि गुजराती भाषांमधील रामकथा सादर केली जाणार आहे. पंतप्रधान मोदी अरुलमिगु रामनाथ स्वामी मंदिरातल्या भजन संध्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.